सुन सुन करती नन्ही चिड़िया, दाल का दाना लाई चिड़िया, मोर भी आया, चूहा भी आया, कौवा भी आया, बंदर भी आया. मित्रांनो, तर बंदर तर नाही आहे, मोर पण नाही आहे, पण कावळे कबूतर आहेत. आणि बघा त्यांचे काय चढावड चाललेली आहे. कोणी दाणे खात आहे, हा कोणी खात आहे. बघा हे कलिंगड. आता कावडा बघ कसा चोचीने जबरदस्त खातोय ना. हो, जबरदस्त, क्या बात आहे. तर बघा हे असं असतं. हा बघा दाना, हे बाजरीचे दाणे आहेत. हे कबूतर खात आहेत, त्यांना बाजरीचे दाणे आवडतात. आता हे बघा भाऊ आले, यांनी बघा काय आणलं. तर अशा प्रकारे हे नियोजन आहे. इथं कोणी न कोणी येत राहतं बिचारं. हा, काही ना काही आणतं. एक समाजसेवा, पक्षी सेवा, निसर्ग सेवा आहे आणि प्रत्येकाला ते जमत नाही. ज्यांना जमतं त्यांना खरंच माणुसकी आहे असं मी समजतो. कारण आपण पोट भरून खाल्लं तर प्रत्येक जीवाला पोट भरून मिळायला पाहिजे. हा, आता बघा हा दुसरा कोण भाऊ आला त्यांच्याकडे, काहीतरी मागतोय, भुकेलेलाच दिसतोय तो. तर असंच प्रत्येक जीवाची ओढाताण असते. काय आता तो काहीतरी सांगतोय त्याला, ते टोपी का काय, बघा ती टोपी तिकडे पडलेली आहे. तर प्रत्येकाची मुसीबत वेगळी आहे आणि ही मुसीबत आपोआप होत नाही, ती सॉल्व्ह करायची असते. चला कावळ्यांनो नमस्कार. टरबूज खाऊन मस्त झाले ना? हा, तुमच्यासाठी माणूस आणि माणुसकी आहे बाबा अजून. तुम्ही खावा, बिंदास खावा, आकाशात उडा, पण स्वतःच्या पायावर पण उभे राहा. जावा जंगलात, पण तुम्ही बी काय करणार, जंगल राहिलं नाही, झाडे राहिले नाही. चला चला ठीक आहे, एवढं बस झालं. आता हे काय, हे कबूतर तर लंगडच झालंय, ते कावड्यासारखी गोष्ट आहे याची. अरे बाळा, काय झालं रे तुला? बरं, पाय जरी लंगडा तरी जेवायला पाहिजे ना बाबा. कसं जेवण करतोय तो बघा, एक एक दाणे खातोय ना. चालेल मित्रांनो, सुख दुःख चालूच असतं. याच्यातूनच आपल्याला जीवन दर्शन होतं, जीवनाचं दर्शन होतं, जगाचं दर्शन होतं. ओके, चला तर बाय, सी you.